शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगराध्यक्ष पदाचे आरक्षण अनुसूचित जाती प्रवर्ग महिलासाठी राखीव झाल्याने विखे पाटील गटाकडून भाजपाच्या चिन्हावर कोण निवडणूक लढवणार यावर अनेकाच्या नजरा लागून असताना माजी नगराध्यक्ष सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत डॉक्टर सुजय विखे पाटलांनी त्यांची उमेदवारी घोषित करताच प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, ताराचंद कोते यांसह दिग्गज नेत्यांनी त्यांच्या प्रचाराच्या हाती धुरा घेत जोरदार प्रचार सुरू केला असून प्रभाग क्रमांक 11 मध्ये महिला भगिनी व नागरिकांची बैठक घेत प्रभाग क्रमांक 11 मधील अरविंद सुखदेव कोते, सौ प्रतीक्षाताई किरण कोते, सौ छायाताई सुधीर शिंदे यांसह नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांना बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
23 नगरसेवक आपल्याकडे असणार आहे. प्रत्येक वार्डमध्ये 2 नगरसेवक आणि आपला प्रभाग हा सगळ्यात जास्त 6000 लोकसंख्येचा प्रभाग आहे. सगळ्यात मोठी जी लोकसंख्या आहे या प्रभागामध्ये आहे आणि आपल्याला 3 नगरसेवक निवडून द्यायचे आहे. एकच चिन्ह आपल्याला आहे, कमळ चिन्ह, त्याच्यामुळे आपली काही गडबड होणार नाही.
जय श्री विष्णू थोरात. मी भाजप या पक्षातून लढत आहे आणि त्यांचं चिन्ह कमळ आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आम्हाला चौघांना भरभरून मतदान करावे ही विनंती.
छाया सुधीर शिंदे.
आम्ही चौघं पण भाजप या पक्षातून लढत आहे. आमची निशाणी कमळ आहे. मी अरविंद सुखदेव कोते. आम्हाला चौघांना पण संगत मतदान करावं ही विनंती सर्वांना. मला हात जोडून विनंती का चारी पण बटणं कमळच आले पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डीची नगर परिषदेची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. आणि त्या निवडणूक जाहीर होत असताना सगळे विकास कामं तर बऱ्यापैकी झालेले आहे. थोडंफार ताईंनी सांगितलं, थोडाफार विषय सांगितला, आणि ताईंनी फार थोडा विषय सांगितला, तो पण विषय होईल, तो ताई मोठा नाही. आता सगळ्यात मोठं एवढं काम केलं तो हा विषय आपला स्वामी समर्थ छोटा विषय आहे, म्हणजे माईकचा विषय, तो विषय होऊन जाईल. आमच्यावर भरोसा धरा, तुम्ही भरोसा धरलेला आहे, भरोसा धरा. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला एक सांगायचं आहे, पुढचे उमेदवार येतील, ते उमेदवार तुमच्याकडे सांगतील मी अमकेच्या घरातला आहे व मला मतदान करा, मी असा आहे, मी साहेबांचा आहे. ते साहेबांचे फोटो सुद्धा टाकतील, तुम्हाला कधीतरी भाषणाचा प्रयत्न पण करतील, साहेबांचा दादा फोटो पण टाकतील, कधी ते तुम्हाला पत्रक पण देतील का बुवा आम्ही साहेबांचे लोक आहे. साहेबांचे ती उमेदवारी नाही, साहेबांची उमेदवारी ह्या चौघांना आहे, दादांची उमेदवारी ह्या चौघांना लागला आहे. तेव्हा तुम्हाला कोणी येईल, समजा कोते नावाची व्यक्ती येतील, आणखीन तुमच्या शिवाची येतील, आणखीन कुठले येतील, तर तुम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही आमच्याकडे घ्यायचं नाही. आपलं पाण्याची व्यवस्था झाली, कचऱ्याची व्यवस्था झाली, बरोबर आहे, झाली की ताई? सगळे झाली.
ज्या ज्या सुविधा आहेत, ज्या ज्या पाहिजे होत्या त्या सगळ्या करण्याचा प्रयत्न सातत्याने राधाकृष्ण विखे पाटील सुजयदादा असतील, आपण सगळ्यांनी केलेलं आहे. बरोबर आहे ना ताई? म्हणजे मागच्या काळात सचिन पण होता, तर सगळ्यांनी केलेलं आहे. सुखदुःखाला आपण सगळे बरोबर आहे, त्याच्यामुळे ती अडचण नाही. ही लोकंसुद्धा उद्याच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सुखदुःखाला आपल्याबरोबर राहतील. म्हणजे कोणी पण, म्हणजे त्यात शिंदेताई राहतील, कोतेताई राहतील, जयश्रीताई राहतील आणि अरुण कोते पण राहतील, त्या सगळे राहतील. आता आपल्याला चिन्ह काय सांगितलं मला काही कळलं नाही. चिन्ह काय सांगितलं त्यांनी? तिकडे काय सांगितलं चिन्ह? मोठं सांगा ना मग. हा, कमळ. तर आपल्याला चारही बटणं काय करायचे आहे? कमळाचे दाबायचे, दुसरे बटन दाबायचं नाही. तुम्हाला उमेदवाराचं समजा एखाद्या दिवस नाव नाही आठवलं तर नका आठवून देऊ, त्याची काही अडचण नाही. पण तुम्हाला 1 2 3 4 ते कमळाच राहील, तर त्यामध्ये मतदान करायचं आहे. आमची विनंती आहे, ज्या दिवशी आता अजून यायचं आहे आम्हाला तुमच्याकडे बरेच वेळ, पण पहिली बैठक तुमची पहा, तुम्ही किती भाग्यवान लोक आहे. सगळ्यात अगोदर बैठक तुमच्याकडे, सगळ्या गावाच्या अगोदर बैठक तुमच्याकडे, सगळ्यात भाग्यवान लोक तुम्ही आहे. कारण काय आहे, तुम्ही आपल्या घरचे, तुम्हाला समजा विष पेरण्याचा प्रयत्न केला जाईल, ते विष पेरायच्या नादी जे लोक लागले त्यांचं कुठे पण मनावर भरायचं नाही. समजा काही एक स्वाजी नावाचे येतील, एक स्वाजी नावाचे येतील, आम्ही इथंच आहे, आपल्या परिसरात येते, तर या लोकांना थारा द्यायचा नाही. देणार का? थारा देणार का? एवढीच माझी विनंती, कळकळीची विनंती. आणि यावेळेस आपल्याला 5900 पैकी आपला ह्या भागातलं रेकॉर्ड तोड मतदान झालं पाहिजे. रेकॉर्ड ब्रेक किती आपला हा 5900चा तर म्हणून सांगितलं 6000चा आहे. कमीत कमी ह्या लोकांना आहे ना 5000च्या जवळपास मतदान पोच करायचं काम आपल्याला करायचं आहे. नाही तर 100-150 मत इकडे झाले पाहिजे. ते पण समजा एखाद्याला कळलं नाही, आमकं नाही तमकं नाही, 5,000-5,500 या लोकांना मतदान आपल्याला करायचं आहे. करा ना का तेवढी अपेक्षा व्यक्त करा तुमच्याकडून. आणि तुमचं किरकोळ काम आहे ना, ती जबाबदारी मी घेतलेली आहे. आम्ही सगळ्यांनी चौघांनी 5 जणांनी सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी ती जबाबदारी पूर्ण करू. तुम्हाला मी शब्द देतो, तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झाल्यासारखीच चालवतो. तिकडे काही पुरुष मंडळ आहे ना या भागातली, तर आपल्याला मस्तपैकी काय चालवायचं आहे? हा, कमळ चालवायचं आहे. एखादं नाव आठवलं नाही असं नाही बाबा त्याचं नाव काय आहे आणि आपलं नाही, फक्त कमळ धरायचं एवढं लक्ष धरा. विनंती करतो. तुम्ही तर एकदा परत उभे राहा इकडे. उद्या MIDC होणार आहे. जे लोक संस्थेमध्ये कामाला आहे, जे लोक आणखीन संस्थेमध्ये कामाला लागले असतील, काही लावायचे राहिले असतील, MIDC मध्ये आपल्या मुलांना जबाबदारी लावायची, ह्या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे. MIDC मध्ये प्रत्येक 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 घराचा एक माणूस या सगळ्या लोकांची जबाबदारी आहे, प्रत्येकाने एक एक. त्यावर तुम्ही काय चिंता करू नका, नोकरीची उद्या भविष्यकाळाची चिंता करू नका. MIDC 500 एकरावर आहे. आता एक नवीन प्रोजेक्ट सुरू होतात, त्याला 2000 मुलं लागतात, ITI झालेले, तुम्ही पेपर वगैरे पाहिला असेल. आणि MIDC सुरू होईल आणखी 1-1.5 वर्षामध्ये संपूर्ण, तर त्यामध्ये 10,000 लोकांना काम देणार आहे.